कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. तेरा दोन दोन हजार पंचवीस भैरवनाथ देवाच्या उत्सवानिमित्तानं हवेली तालुक्यामध्ये वाघोलीला भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान, कुस्तीमध्ये प्रसिद्ध गाव वाघोली आणि तगडी कुस्ती. महाराष्ट्रातले दोन वाघ भिडलेले आहेत, नजरेला नजर भिडलेले आहेत, चौदंडी सुरू झालेली आहे. ओम टी हाऊस कुर्डवाडी दत्तात्रय चव्हाण या मैदानाचा ऑनलाईन आनंद घेतात आणि चाललेल्या कॉमेंट्रीचं कौतुक करून फोन पेला मला कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. मी आभार आहे त्यांचा. सर्व पैलवानापर्यंत हा भैरवनाथाचा प्रसाद पोहोचवण्याचं काम पैलवान संदीप तांबे, पैलवान आयुष दातार, पैलवान अंबर सातव महाराष्ट्र चॅम्पियन आकाश सातव पैलवान, हिंद केसरी अभिजित खटके पैलवानचा भाचा. कौतुक या टीमचं. तनानं मनानं धनानं कायेनं वाचेनं प्रत्येकाचं योगदान आहे, म्हणून हा मोठा उत्सव साजरा होतोय. एकटा माणूस कोण काही करू शकत नाही, सर्वांचं बळ आहे इथं राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये.
यानंतर गावची मानाची शेवटची कुस्ती होईल. महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी पैलवान मिर्झा इराणी इराण या कुस्तीसाठी या गावचे माजी उपसरपंच आदरणीय राजेंद्र अमृतराव सातव पाटील यांच्या वतीने तसेच त्यांचे चिरंजीव चिराग राजेंद्रांना सातव पाटील यांच्या वतीने दोन लाख एकावन्न हजार रुपयाला इनाम या शेवटच्या कुस्तीसाठी ठेवण्यात आलेला आहे. पैलवान ताबडतोब तयारी करून आखाड्यामध्ये या.
अहिल्यानगर अधिवेशन मध्ये हीच कुस्ती झाली होती. अनेकांनी पाहिलेल्या क्वार्टर फायनलला कुस्ती, ती कुस्ती वाघोलीमध्ये पाहायला मिळते. दैदिप्यमान इतिहास महाराष्ट्राच्या कुस्तीचा, त्यातले हर्षवर्धन सदगीर गेली दहा ते बारा वर्ष झालं महाराष्ट्र केसरीसाठी आपली योग्यता सिद्ध केलेली आहे. शिवछत्रपती पुरस्कार आहे त्यांनाही. दोन हजार एकोणीस ला बालेवाडी अधिवेशनमध्ये त्यांनी गदा पटकवलेली आहे. दैदिप्यमान इतिहास सांगत होतो. अकरा बारा आणि तेरा नरसिंह यादव, चौदा पंधरा आणि सोळा विजय चौधरी आणि सतरा या गावची भूमिपुत्र महाराष्ट्राला पडलेलं सुंदर स्वप्न महाराष्ट्र केसरी अभिजित खटके. करा की अभिदानासाठी सर्वांनी टाळ्या हो.
कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है घर पे मथुरा काशी है. फार स्वच्छ मनाचा तरुण, वडिलाच्या आज्ञेत जगातलं कुठलंच काही दिसू दिलं नाही, फक्त आंधळा भैरा मुका हो, मला जे पाहिजे ते मिळव, तुझ्यासाठी पाहिजे ती इच्छा पूर्ण करण्याची माझी तयारी आहे, असा म्हणणारा बाप या महाराष्ट्रात मी पाहिलेला. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी, झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, पोटामध्ये हसू त्याच्या कणा वाकला, गडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उमगा या बापर, उमगा या बापर. चंद्रकांत तात्या कटके यांच्यासाठी जरा टाळ्या करा की सर्वांनी हो. असा मुलगा या महाराष्ट्राला दिला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, किंवा कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. काय करायचे शंभर करून गावा मोर, ह्याची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. भगवंताला एकच दान मागा. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये एक दान मागितलं गेलं. मा जिजाऊनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीला, माझ्या पोटी असंच एक रत्न दे, जगामध्ये जे चाललेला नंगा नाच आहे तो थांबला पाहिजे. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. श्रीमंत असून योगी होते छत्रपती शिवाजी महाराज. तसं या वाघोलीमध्ये अभिजित कटके नावाचं वादळ दहा वर्ष मराठी केसरीत होतं. त्या वाघोलीच्या मातीत किती ताकद आहे दाखवलेली आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, ज्या घरामध्ये अशी मुलं जन्म घेतात त्या घराला घरपण. प्रत्येक जण या जगातून जाणार आहे. मी धनाजी मधने कधीही येऊ शकतं मरण, काही सांगता येत नाही. माणसाच्या जीवनात ऊर्जा आहे का, एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. आलं भगवंताचं बोलवलं की जायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये तुळा नगरीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये स्वराज्यासाठी बलिदान दिलेलं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक शंभू राजा था. प्रसंग आला तर भावाला विसरा, गावाला विसरा, बहिणीला विसरा, पण छत्रपती संभाजी महाराजाला कदापि विसरायचं नाही. एकदा सर्वांनी जयघोष करूया, छत्रपती शिवाजी महाराज की. मोठ्याला आवाज येऊ द्या, मोठ्याला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, बोलो बजरंगबली की. शरण शरण हनुमंता तुझा.
रामदूता, काही भक्तीच्या त्या वाटा मज धावाव्या शोभता. शूर आणि वीर स्वामी गाजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. देवाचे आठ अवतार, त्यामध्ये रामायणामध्ये शंकरानं हनुमंताचा अवतार घेतला होता. शंख चक्र भरत शत्रुघ्न झाले होते. सूर्यानं सुग्रीवाचा अवतार घेतला होता. भारतीय संस्कृतीमध्ये रामायणाला फार मोठं महत्व आहे. पैलवान हर्षवर्धन आणि पैलवान प्रकाश. हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करतात आणि पैलवान प्रकाश बनकर हे सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करतात. गंगा विस्तारी कोल्हापूर, विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन. खतरों का खिलाडी हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी फंट सांगतो मारून वाघोलीमध्ये भैरवनाथ केसरी किताबाचे मानकरी ठरलेले आहेत.
चला, महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान मिर्झा इराणी.